जागतिक पॅरा तायकोंदो अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा ऐतिहासिक बहरीन मधील इसा स्पोर्ट्स सिटी डी रिफा येथे जागतिक पॅरा तायकोंदो संघटनेतर्फे पहिली जागतिक पॅरा तायकोंदो पुमसे अजिंक्यपद स्पर्धा आयोजित करण्यात आली होती भारताच्या पॅरा तायकोंदो संघाने ऐतिहासिक कामगिरी करत देशाचे नाव जागतिक स्तरावर उज्ज्वल केले आहे इंडिया तायकॉनदो या जागतिक तायकॉनदो संघटनेशी संलग्न भारतीय तायकॉनदो संघातर्फे रायगड नवी मुंबईतील सव्वीस खेळाडूंसह प्रशिक्षक फिजिओ पदाधिकारी सहाय्यक असे एकोणसेचाळीस सदस्य या स्पर्धेसाठी बहरीनमध्ये दाखल झाले होते भारतीय संघाने उत्कृष्ट कामगिरी करत चार सुवर्ण पाच रौप्य आणि आठ कांस्य पदकांसह एकूण सतरा पदके पटकावली विशेष बाब म्हणजे भारतीय संघाने पहिल्यांदा सांघिक विजेतेपदावर आपले नाव कोरले आहे राकेश खराडे संवाद मराठी लाईव्ह गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न